मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सव्वीस ऑगस्ट रोजी रोजगार मेळाव्याचे आयोजन. दोनशे अठ्ठ्याण्णवहून अधिक युवकांना शासकीय कार्यालयात प्रशिक्षणाची संधी उपलब्ध होणार आहे. I I T मुंबईकडून राज्य हक्क सेवा आयोगाचे सहसचिव माणिक दिवे यांना पीएच डी प्रदान. I I T मुंबईची अभियांत्रिकी शिक्षण आणि संशोधन क्षेत्रात प्रमुख संस्था म्हणून जगभरात ओळख. पन्हाळा तालुक्यातील श्री क्षेत्र पैजारवाडी येथे परमपूज्य सद्गुरू चिले महाराजांच्या एकशे दोन जयंती जन्मशतकोत्तर सोहळ्याचे आयोजन. ते श्री भक्तांनी या उत्साहात मनोभावे सहभागी होऊन चिले महाराज मंदिराच्या प्रसाद व भक्तनिवास बांधकामासाठी सढळ हाताने मदत करण्याचे आवाहन. बंगालच्या उपसागरासह अरबी समुद्रात कमी दाबाचे पट्टे तयार होत असल्यानं राज्यात मान्सूनचे वारे वेगाने सक्रिय. शनिवारपासून मान्सूनचं पुनरागमन झालं असून अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. तर मंगळवारपर्यंत राज्यात पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता. भाजपचे साताऱ्याचे नेते मदन भोसले यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. यावेळी बंद दाराआड तासभर चर्चा झाली आहे. त्यामुळे ते लवकरच शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याचं चर्चांना उधाण आलंय. सुरू असलेल्या संततधार पावसामुळे स्वयंचलित राधानगरी धरणाचे दरवाजे उघडायला सुरुवात झाली आहे. राधानगरी धरणाचे चार स्वयंचलित दरवाजे उघडलेत, तर सध्या चार दरवाजांमधून पाच हजार सातशे बारा क्युसेकने तर विद्युतगृहातून एक हजार पाचशे क्युसेकने असा एकूण सात हजार दोनशे बारा क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मी सांगतो, हा फक्त ट्रेलर आहे. आता आम्ही बहीण आणि मुलींच्या भूमिकेचा अजून विस्तार करणार आहोत. जळगावातील लखपती दिदी या मेळाव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींचं वक्तव्य. तर कार्यक्रमात एक ते दीड लाख बचत गटाच्या महिला सहभागी.